नमस्कार. जशी वातावरणातील उष्णता कमी होत जाते तशीच आपल्या शरीरातील ही उष्णता कमी होत जाऊन शरीरातील वात वाढतो व ह्या वाढलेल्या वातामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी असले आजार सुरू होऊ लागतात. त्याच्यावरच उपाय म्हणून आज आपण मारीचेयासन 3 हे शिकणार आहोत, जे आपली गट हेल्थ पण मजबूत करतं. चला तर पाहूया.
प्रथमतः बैठक स्थितीत डावा पाय गुडघ्यात दुमडून जवळ घ्यायचा व डावा हात मागे न्यायचा. उजवा हात गुडघ्याला प्रेस करून मागे न्यायचा व दोन्ही हात पकडायचे. असेच दुसऱ्या साईडने पण करायचे. ह्या आसनात ओटीपोटावर ताण पडतो, आतड्यांची कार्यक्षमता वाढते, पचन सुधारते, पायदुखी, गुडघेदुखी कमी होते, मसल्स मजबूत होतात, बॉडी ॲट्रॅक्टिव्ह होते. अशीच नवीन आसने शिकण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद.